खूप जास्त फील होतं, हिट करतं असं. आणि मला पण रडू म्हणजे अनावर झालं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मस्त ट्रिप आपली झालेली आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, आम्ही तिकडे थोडीशी शॉपिंग वगैरे केली, फिरलो, एन्जॉय केलं, बर्फात खेळलो आणि येताना सुंदर असा सनसेट पाहिला आणि घरी आलो. आणि त्याच्यानंतर खूप दमायला झालेलं, साडेआठ वगैरे वाजलेले घरी यायला. तर मग घरी आल्यावरती थोडंसं डिनर वगैरे एकदम सिम्पल वरण भात बनवला आणि आम्ही मस्त सगळ्यांनी एकत्र बसून जेवलो वगैरे आणि झोपूनच गेलो, कारण की खूप दमायला झालेलं. आणि ना खरं सांगू तर बर्फामध्ये ते खेळणं, चालणं त्याच्याने खूप थकायला होतं. जेव्हा पण तुम्ही बर्फातनं खूप जास्त वॉक करता किंवा खेळतो आपण मुलांबरोबर बर्फामध्ये, तर फार पाय पण दुखतात फर्स्ट ऑफ ऑल, कारण की त्या बूट्सची आपल्याला सवय नसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एकूणच असं दम लागतो आणि थंड असतं फार वेदर. आणि एवढ्या वरती म्हणजे आम्ही गेलो होतो ते काहीतरी आठ हजार फूट वरती होतं, आठ हजार त्याच्यापेक्षा पण जास्तच I think, I am not sure, but एवढ्या वरती बर्फात थंडीत. बट ऑल इन ऑल मी म्हणेन की आम्ही ही जी विंटर ट्रिप आहे ती खूप छान एन्जॉय केली. अशी ट्रिप आम्ही एकदा तरी करतोच करतो, कारण की आमच्या घराच्या इथं बर्फ पडत नाही. तो सुद्धा खूप जणांचा प्रश्न असतो की तुमच्या घराच्या इथे बर्फ पडत नाही का युएस मध्ये? तर इथे नाही पडत सॅन डिएगोमध्ये. सो जवळपासचे जे एरियाज आहेत जिथे असा बर्फ पडतो तिथे आम्ही जनरली जातो मुलांना घेऊन, so that they can enjoy. Kitchen पण बऱ्यापैकी मी आवरता येईल तेवढं आवरून ठेवलंय, पण आता राहिलेलं आता आज आवरीन, थोडं निवांतच चालू आहे. ट्रिपला गेल्यामुळं झाडांना पाणी घालायचं राहून गेलं होतं, तर पहिल्यांदा झाडांना पाणी घातलं, शौर्यला स्कूलला सोडून आले आणि त्यानंतर माझं मस्त हे पीचचं झाड बघण्यासाठी म्हणलं आता थोडं बॅकयार्डमध्ये यावं.
काय अपडेट आहे बॅकयार्डची ते चेक करावी म्हणून आले होते. तर असं झाड बहरलेलं आहे, वरच्या बाजूला भरपूर आता फुलं आली आहेत आणि खालच्या बाजूला पानं यायला लागलेली आहेत, पालवी फुटते. तर व्यवस्थित आहे, गोईंग गुड. आणि इतर पण झाडं बघत होते. आता ना एवढं ऊन पडायला लागलं इथे, तर मग परत एकदा मी पक्ष्यांना इथे पाणी वगैरे ठेवलेलं आहे. मध्यंतरी थंडीच्या दिवसात ना एवढे पक्षी वगैरे नसायचे जास्त, त्यामुळे पाणी ठेवलं जायचं नाही, पण आता परत पाणी ठेवायला सुरुवात झालेली आहे आणि छान समर येणार आहे आता व्हेरी. बाकी आज एकदम बेस्ट दिवस आहे, कारण की मी आज जाणार आहे मूवी बघायला माझ्या फ्रेंडसोबत. तर सगळीकडे चर्चा आहे ती छावा मूवीची आणि छत्रपती संभाजी महाराजांवर बनलेली छावा मूवी america मध्ये सुद्धा आमच्या सिटीमध्ये लागलेली आहे. थोडी लांब लागलेली आहे ॲक्च्युली, लांबच्या थिएटरमध्ये, पण तरीसुद्धा मी म्हणलं की we have to make a point आणि जाऊन छावा पिक्चर बघायलाच पाहिजे. तर म्हणूनच मैत्रिणींच्या ग्रुपवरती मी विचारलेलं की जायचं का मूवीला वगैरे. तर आज संध्याकाळी आम्ही सगळेजण जाणार आहोत पिक्चरला आणि कसं जाणार आहोत, कुठे जाणार आहोत ते सगळं तर मी तुमच्याबरोबर शेअर करेनच यापुढे व्लॉगमध्ये. बट इतकी उत्सुकता आहे ना, एवढे रिव्ह्यूज वाचलेले आहेत आणि शेवटची पंधरा मिनटं फार म्हणजे रडू आवरत नाही वगैरे अशा सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. तर मला थोडंसं असं धाकधूक पण होत आहे की जाऊ जायचं काय, कसं बघणार मी वगैरे, पण तरीसुद्धा मूवी तर बघायलाच पाहिजे. आणि मला माहिती आहे तुमच्यापैकी खूप जणांनी ऑलरेडी हा मूवी पाहिला पण असेल. खूप जणांनी मला कमेंट्स करून विचारलेलं सुद्धा की तू पाहिला का छावा मूवी. तर बघूया आता कसा आहे मूवी ते. तुम्हाला मी बोलत होते की आज मला फ्रेंडसोबत मूवीला जायचं आहे, तर पटकन आवरून घेतलं. किचनचं तर पहिले आवरलं, त्यानंतर मुलांना जेवायला वगैरे दिलं आणि आता माझं स्वतःचं जरा आवरून घेतलं. मी म्हटलं मूवीला जाणार तर थोडंसं व्यवस्थित जाते मैत्रिणींसोबत. सो माझा आजचा लुक कसा आहे वगैरे ते सगळ्या गोष्टी शेअर करतेच, पण मला मी म्हणलं आजच्या आउटफिटवरती ही बॅग छान दिसेल, सो ही बॅग घ्यायची आहे मला. पण सगळं साहित्य जे आहे ते ह्याच्यात होतं. माझ्या पर्समध्ये शौर्यच्या गाड्या पण सापडतात. <laughs> सो थोडेसे परफ्यूम, लिपस्टिक आणि लिप बाम एवढ्या गोष्टी. त्यानंतर हे आहे ड्रायव्हिंग लायसन्स वगैरेचं पाकिट. ते सगळं मी एकाच पाकिटात ठेवते, तर सोपं जातं. सगळं एकत्र ठेवलं ना की बॅग्स सारख्या मी फ्रिक्वेंटली चेंज करत असते, तर त्यामुळे ते सोपं जातं. तर चला आता आवरून रेडी आहे. माझा आजचा लुक कसा आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर क्विकली शेअर करते मी. बाहेर बऱ्यापैकी थंडी आहे, तर त्यामुळं मग मी पहिल्यांदा पंजाबी ड्रेस म्हणजे चुडीदार घालायचं ठरवलं होतं मी आणि माझ्या मैत्रिणींनी, पण मग नंतर विचार केला बाहेर फार थंडी आहे तर नको, आणि वरून काय एनिवे जॅकेटच घालायचं आहे, सो म्हटलं राहू दे, असा छानपैकी स्वेटर घातलेला आहे, त्यानंतर जीन्स स्वेटर घातला कारण की मग थिएटरमध्ये जॅकेट वगैरे घालून बसावं नाही लागत. हे पर्स तर तुम्हाला मी दाखवलीच, ही पर्स घेऊन चाललेली आहे. आणि झालं, गाडीची किल्ली घ्यायची आहे. आणि खूप जणांना प्रश्न असेल मी एकटीच चालली का आता घरातून, तर हो, मी आता म्हणजे माझ्या फ्रेंडसोबत मी जाणार आहे आणि मग नंतर आणि मग येत्या काही दिवसांमध्ये चेतन त्यांच्या फ्रेंडबरोबर जाणार आहेत. तर आम्हाला जनरली जे मूव्हीज असतात ते असेच आम्ही बघतो, मुलांना जास्त मूव्हीजला वगैरे घेऊन जात नाही. It's our personal choice. लहान मुलांचे मूव्हीज वगैरे ते बघतात, पण मोठ्यांचे जे पिक्चर असतात ते तिकडे जास्त नेत नाही. पहिल्यांदा मी जाऊन माझ्या मैत्रिणींबरोबर बघून येणार पिक्चर आणि छावासारखा पिक्चर चुकवू सुद्धा शकत नाही. नाही तर काय काय पिक्चर असतात जे आम्ही स्किप करतो, पण आपल्या छत्रपती संभाजीराजांचा पिक्चर आहे, सो मी म्हणलं की काही करून आपण कसं तरी करून मॅनेज करून आपण हा मस्त पिक्चर बघूया. सो मी चाललेली आहे. चलो सी यू, जेवण करा. Okay, bye bye.
Okay, Mommy. And can you bring some popcorn? I can you try?
Okay, काय Popcorn?
Can you try getting popcorn?
बरं, मी येईस तोपर्यंत तुम्ही झोपलेले असणार ग. तर सियाना म्हणजे पॉपकॉर्न घेऊन ये, पण मी घरी येईस तोपर्यंत हे लोक झोपलेले असणार, सिया शौर्य दोघं सुद्धा. चला चेतन, मी तुम्हाला फोन करते मूवी सुटल्यावर.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे. एन्जॉय करा मूवी.
या कुठली गाडी घेऊन जाऊ मग?
टेस्लाच नाही म्हणजे जरा सेफ पण आहे ना.
ठीक आहे, बघू, मला यायला अकरा तरी वाजतील.
आणि बहुतेक दुसऱ्या बी बीमरमध्ये बहुतेक पेट्रोल नाही आहे.
नाही, पेट्रोल आहे, मी आता घेऊन आले ना, शौर्य सियानाला घेऊन आले.
पेट्रोल ओके, पण मला असं वाटतं टेस्ला घेऊन जा.
चार्जिंग आहे का त्याच्यात?
चार्जिंग इनफ आहे.
ठीक आहे, मी मला यायला अकरा सव्वा अकरा तरी होणार आहेत.
हो, होणार आहेत, पण सावकाश या. रात्री उशीर झाला तर मला सांग, मग मी येतो घ्यायला.
ठीक आहे. घरातनं निघाले, मैत्रिणीकडं गेले आणि तिच्याकडून मग आम्ही दोघी सोबत गेलो सिनेमा थिएटरमध्ये. आणि जे सिनेमा थिएटर होतं ते खूप जास्त लांब होतं ॲक्च्युली, त्यामुळं म्हणजे वीस ते पंचवीस मिनटाचा रस्ता होता. america त वीस पंचवीस मिनटाचा रस्ता म्हणजे खूप जास्त, आणि ते पण रात्रीच्या वेळी जेव्हा की काहीच ट्रॅफिक वगैरे काहीच नाही आहे. तर म्हणून मग सोबतच आम्ही दोघीजणी गेलो आणि बाकीच्या मैत्रिणी तिथे भेटणार होत्या. अगं काय ओपन व्हायला पाहिजे ना आपल्या, पण ते कसं दरवाजे का ओपन होत नाहीयेत? अगं आपणच ढकलायचं. तुला किती वाजता ढकलायला? आधी तिकडून जायचंय. उलट्या बाजूने चाललो आम्ही, उलट्या बाजूने दरवाजा ढकलतोय, उघडतच नाही उघडतच नाही. सगळेजण इथून चाललेत. बघूया आता, let's go. काय करायचं
आता तिकीट घेऊया. तिथे तुम्ही घेत आहे.
इथं?
ओके, भरपूर सारे इथे इंडियन्स दिसत आहेत आणि सगळेजण आलेले आहेत छावासाठीच. आम्ही मस्त मोठे पॉपकॉर्न घेतलेले आहेत, फुल बकेट. आणि कुठल्या साईडला? अरे चालू झालं का काय? नाही नाही नाही, हा पिक्चर चालू झाला, अजून नाही चालू झाला. We are good. चौदा नंबरला जायचं ना? अरे ॲडच चालू आहे. मी जस्ट घरी आले, वाजलेत साडे अकरा. म्हणजे मूवी संपल्यानंतर मी video करणार होते की मूवी कसा वाटला वगैरे, पण मला घरी यायची खूप घाई होती कारण की लेट झालेला भरपूर. आणि आपल्याकडे कसं की साडे अकराला वगैरे रस्त्यावरती भरपूर गर्दी असते, म्हणजे लोकं असतात, गाड्या असतात, पण इथे कसं एकदम सामसूम असतो रस्ता. तर म्हणून मग म्हणलं पहिले घरी जावं आणि मगच तुमच्याबरोबर बोलावं. जस्ट आले मी, अजून पर्स पण ठेवली नाही. पण मूवी एकदम भारी होता आणि प्रत्येक मराठी माणसाने एकदा तरी बघावा असा मूवी आहे. मला सगळ्यात जास्त विकी कौशलचं काम आवडलं, कारण की खूप छान केलेलं आहे, एकदम रिअलिस्टिक वाटतं. आणि आणि ॲक्ट्रेस जी आहे तिचं काम अजूनही जरा बेटर होऊ शकलं असतं, पण विकी कौशलनी तर म्हणजे एकदम हंड्रेड पर्सेंट दिलेले आहेत मूवीला. आणि मूवी बघून लिटरली डोळ्यामध्ये पाणी येतं शेवटचे एक दहा पंधरा मिनटं, ज्या प्रकारे शिक्षा देतात आणि त्या सगळ्या गोष्टी खूपच वाईट वाटतं. नुसतं पुस्तकात वगैरे आपण या सगळ्या गोष्टी वाचलेल्या आहेत, पण असं बघताना डोळ्यासमोर खूप जास्त फील होतं, हिट करतं असं. आणि मला पण रडू म्हणजे अनावर झालं. एकंदरीत मला मूवी छान वाटला आणि मला असं होतं की इथे एवढा आपला मूवी लागलेला आहे, तर इथे हिंदी पिक्चर भरपूर लागतात, मराठी काही काही लागतात, पण पर्टिक्युलरली जर छावाचा विचाराल तर मला हा पिक्चर बघायचाच होता आणि म्हणून मी काही ना काही करून आज जाऊन आले. आणि कसं आहे की दिवसाचे जे शो आहेत ना ते नाहीच आहेत, म्हणजे खूप कमी आहेत, एखाद दुसराच आहे आणि रात्रीच आहे आणि एक आठवडाच पिक्चर असेल. सो या काही दिवसातच जाऊन बघावा लागेल पिक्चर, आणि ते पण रोज एकच शो रात्रीचा. सो म्हटलं ठीक आहे, चला जाऊन बघून येऊया. बट येस, तुम्ही जर का छावा पिक्चर बघितला असेल तर नक्की तुमचा रिव्ह्यू कसा आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला मूवी आवडला का काय. आणि आजचा मात्र video जो आहे तो मी इथंच एंड करते आहे. आता झोप आली आहे खूप जास्त, मुलं ऑलरेडी झोपलेली आहेत, चेतन जागे होते इतक्या वेळ मी याईस तोपर्यंत, पण मुलं तर झोपली आहेत. तर आजचा video मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. जय भवानी.